Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही कॅबेज अंडा भुर्जि इतकी मस्त झालेली आहे. अगदी बनवायला पण अगदी सोपी आहे, सगळेजण अगदी आवडीने खातील. आणि ह्याच्यामध्ये कोबी घातला आहे त्याच्यामुळे ती हेल्दीसुद्धा आपल्याली ही भुर्जी झालेली आहे. चला तर मग बघूया आपण ही सोपी अगदी अंडा भुर्जि कशी बनवायची आहे ते. आज आपण अंडा भुर्जि बनवणार आहोत, ती पण अगदी निराळ्या पद्धतीने. खूप मस्त रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. अंडा भुर्जि बनवण्यासाठी मी 3 अंडी घेतलेली आहेत. त्यानंतर मी 2 कप हा कोबी घेतलेला आहे, असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. 1 टीस्पून आपण जिरे घालूया. जिरे थोडेसे गरम होऊ देत. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो थोडा आपण परतून घेऊया. मंद विस्तवावरतीच आपण हे परतून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण कांद्याबरोबर परतून घेऊया. कांदा थोडा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे कांद्याला छान मीठ लागेल आणि कांदा मिठाने लवकर शिजतो आणि टेस्टी पण लागतो. थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यानंतर आपण अजून थोडं घालूया. एक छोटा टोमॅटो आहे, तो उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे, तो पण थोडा आपण परतूया. मी आता ह्याच्यावरती फक्त 1 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपला अगदी छान कांदा टोमॅटो शिजेल. अगदी 1 मिनिट ठेवूया. आपला कांदा अगदी छान आता शिजलेला आहे. तरी अजून थोडंसं एकदा मिक्स करून 1 मिनिट आपण शिजवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण उभा पातळ चिरलेला कोबी घालायचा आहे. हा साधारणपणे मी 1 कप घेतलेला आहे कोबी. मिक्स करूया. कोबी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. झाकण ठेवूया, 1 मिनिट ठेवूया झाकण. झाकण काढलं आहे, कोबी छान शिजला आहे. आपण अजून थोडंसं मीठ घालायचं आहे, अगोदर पण मीठ घातलेलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये अंडी पण फोडून घालणार आहोत. थोडंसं मीठ घातलं आहे, थोडीशी आपण हळद घालूया.
मिक्स करूया. हळद टाकल्यानंतर आपण थोडी लाल मिरची पावडर घालणार आहोत. थोडासा आपण गरम मसाला घालणार आहोत. त्यानंतर अर्धा टीस्पून धने पावडर घालणार आहोत. हे सगळं आता मिक्स करून घेऊया चांगलं. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर आपण हे भाजी जी आहे ती बाजूला करून घ्यायची आहे आणि साईडला आपण अंडाची भुर्जी करून घ्यायची आहे. आता इथे आपण थोडं तेल घालूया. 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 3 अंडी फोडायची आहेत. अंडी फोडल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जशी आपण भुर्जी बनवतो तेव्हा अंडी आपण शिजवून घेतो, फ्राय करून घेतो, तसं करून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे. यावरती आपण थोडीशी मिरी पावडर घालूया, त्याच्याने अजून छान टेस्ट येईल अगदी. मिक्स करूया. थोडंसं आपण अजून अंडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे. थोडं घट्ट होऊ दे. आता आपण अंडी आणि कोबी हे दोन्ही पण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपली अंडी आता छान अतिशय हे झालेली आहे, फ्राय करून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे कोबी सगळं मिक्स करूया आणि ही सगळी भाजी आपण एकसारखी करून घेऊया. सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आपली ही कोबी आणि अंडा भुर्जी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त झालेली आहे. गरम गरम पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर आपण ही सर्व करू शकतो. आता ही आपण सर्व करूया. आपली कोबी आणि अंडा भुर्जी आता ही सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.